जय महाराष्ट्र. मी बार्शी शहर व तालुका सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की ओमदादा यांना भरघोस मताने विजय केल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. प्रत्येक गावात ज्या प्रकारे गल्लीत आणि बूथवर दादांना लीड राहिलेला आहे त्या पद्धतीनं दादांचे जे कामाची पद्धत आहे की प्रत्येक फोन स्वतःहून घेणे व प्रत्येकाची अडचण समजून समोरच्याचं काम करणे या बाबतीत तत्परता आणि दादानं जे कमवलेलं आणि जे महाविकास आघाडीचे जे आमचे प्रमुख तीन पक्ष व घटक पक्ष यांनी एकजुटीनं मिळून जे काम केले की मतभेद ह्यावेळेस कोणीही कमीपणा किंवा जास्त कमीपणा किंवा मानतान न घेता प्रत्येकाने मनापासून स्वतःच्या खिशातलं तन धन मन लावून ह्यावेळेस काम केल्यामुळं हा सगळ्यात मोठा विजय आज आम्हाला शिवसेना खासदार साहेब या ओमदादा निवडून आल्याचे आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि इथून पुढं शिवसेना शहर प्रमुख म्हणून मी दादाचं ध्येय ठेवून प्रत्येक माणसाच्या कामाला मी इथून पुढं प्राधान्य देऊन प्रत्येक ठिकाणी मी जिथं मला अडचणीचा फोन येईल किंवा जिथं काय होईल त्यावेळेस मी दादा आणि मी संलग्न होऊन प्रत्येक माणसाचं एक कामाची पद्धत किंवा काम त्यांचं तडीस नेण्याचा मी दादामार्फत प्रयत्न करेल व जिथं घर आणि गाव तिथं शाखा ही आमचं येईल त्या आता इलेक्शनच्या दृष्टीनं ध्येय राहील की प्रत्येक गावात प्रत्येक गल्लीत आमची शिवसेनेची शाखा उभारण्याचा आम्ही शंभर टक्के शिवसेना व युवासेना यांच्या माध्यमातून प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. उद्धव साहेबांच्या व आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येईल त्या नगरपालिका आमदारकी यासाठी आम्ही पूर्ण आता इथून पुढं बांधणीला आम्ही उद्यापासून तयारी करणार आहे. आणि ज्यांनी भरघोस मताने दादांना विजय केले त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मिशन धाराशिव लोकसभा दोन हजार चोवीस ज्या पद्धतीनं टार्गेट केलं होतं त्या पद्धतीनं आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माननीय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब धाराशिव मतदारसंघातून उभारले होते आणि खऱ्या अर्थानं कालचा जो मतदानाचा लीड आहे तो लोकांच्या लोकांचं प्रेमच म्हणाला असं काही हरकत नाही. खऱ्या अर्थानं बऱ्याच ठिकाणी आम्ही ग्रामीण दौरे केले त्यावेळेस दादांचे घरातले जे प्रतिनिधी म्हणून जे बऱ्याच ठिकाणी एक टीम वर्क ज्या पद्धतीने केलं होतं त्याचं खरंच इथं आम्हाला म्हणजे एक समोर आलं की असं की ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं मताचं लीड आणि लोकांचं प्रेम ती आपुलकी ह्या कालच्या लीडमधून समजून आलेलं आहे. खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्यामध्ये सोपल साहेबांचाही तितकाच वाटा आहे आणि विश्वासभाऊ बारबोले यांचाही तितकाच वाटा आहे. या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा जो काल बार्शी तालुक्याचा लीड आणि धाराशिव म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही ओमदादांचा जो लीड जो गाजलाय जो गरजलाय याच्या म्हणजे अधिक मी काय जास्त बोलू शकत नाही, कारण हा लीडच सांगू इच्छितो की लोकांचं प्रेम इतकं आहे दादांवरती आणि दादांनी ज्या पद्धतीनं काम केलंय ते कामाचा उल्लेख या मा मतदानाच्या माध्यमातूनच लोकांना दिसून आलेला आहे. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.